चांदवड शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन येथील हॉटेल माथेरानसमोर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन जेसीबीच्या साह्यानं फुटलेली असल्यानं या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता ही पाईपलाईन जेसीबीच्या साह्यानं फुटलेली आहे. दुपारचे साडेबारा वाजले तरीही ब-, पाणी बंद झाले नाही. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात असल्यानं लोकांमध्ये संतप्ततेचे व तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कडक उन्हाळा असल्यानं शहरातील लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्याने लोकांना पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागते. परंतु नगर परिषद अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व दुर्लक्षामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. पाईपलाईन फुटली तिथे मोठा खड्डा असल्यानं हे पाणी दिसून येत नव्हतं. जमीन भुसभुशीत होऊन पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाया जात आहे. चांदवड शहरात लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी आठ ते दहा दिवस वाट बघावी लागते. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना चालू असल्याने पाणी पुरवठा अधिकारी व्यवस्थित पाणी पुरवठा करू शकत नाही. सण असले तरीही नगर परिषदेत पाणी पुरवठा करत नाहीत. प्रशासनानं फुटलेली पाईपलाईन लवकरात लवकर व तात्काळ दुरुस्त करण्यात यावी व हे वाया जाणारं पाणी बंद करण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने नगर परिषदेसमोर आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी सर्व नागरिक उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.
शहरातील हॉटेल माथेरान समोर ह्या जेसीबीच्या साह्याने नॅशनल हायवे लगत ही पाईपलाईन फुटलेली आहे. तर लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. हे अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व ज्या टेंडर घेतलेले त्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे इथे लाखो लिटर पाणी चाललेलं आहे. सकाळी सात वाजेपासून ही पाईपलाईन फुटलेली आहे, तर आता साडेबारा वाजलेले आहे, तरी अजून एक पण अधिकारी इथे आलेला नाही पाईपलाईन बंद करण्यासाठी. इथे मोठ्या प्रमाणामध्ये जेसीबीच्या साह्याने खड्डा केलेले असल्यामुळे हे पाणी दिसून येत नाहीये. संपूर्ण परिसरामध्ये या खड्ड्यामध्ये पाणीच पाणी होत आहे. तरी या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आज लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. लोकांना पाणी प्यायला मिळत नाही. आजही लोकांना पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे आणि या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज इथे लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. साडेबारा ते एक वाजतोय आता. लवकरात लवकर नगर परिषदेने व शासनाने ही पाईपलाईन फुटलेली लवकरात लवकर तुम्ही बंद करा. तसे नाही तर झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची.